चोरीतील आरोपीकडे आढळली धारदार शस्त्रे. चोरीच्या प्रकरणातील मुद्देमाल लपवून ठेवणाऱ्या एका आरोपीच्या घरात चक्क धारदार तलवार व चाकू आढळून आल्यामुळे खळबळ उडाली आहे. ज्या आरोपीकडे हे शस्त्र आढळून आले त्या आरोपीचे नाव शाहिदूर रहेमान युसुफ खान पठाण उर्फ छोटा बाबू, वय एकोणीस वर्ष असे असून तो पांढरकवडा येथील इंदिरानगर वॉर्ड क्रमांक सहाचा रहिवासी आहे. तालुक्यातील ढोकी रोड येथील शेतकरी विनोद बंडेवार यांच्या शेतातील बोअरवेलवर बसविण्यात आलेल्या सौरपंप व केबलची चोरी झाल्याची तक्रार बंडेवार यांनी पांढरकवडा पोलीस ठाण्यात दिली होती. पोलिसांनी तक्रार दाखल करून चौकशी केली असता चौकशीअंती इंदिरानगर येथील शाहिदूर रहेमान युनुस खान पठाण उर्फ छोटा बाबू याने ढोकी रोड येथील बंडेवार यांच्या शेतातील कृषी पंपाची चोरी केल्याची माहिती पोलिसांना मिळाली. यावरून पोलिसांनी आरोपीला ताब्यात घेऊन याप्रकरणी विचारपूस केली असता त्याने चोरीची कबुली दिली. आपली मोठी आई सरताज शेख हिच्या बंद घरामध्ये चोरीची वस्तू ठेवली असल्याचे आरोपीने सांगितले. पोलीस उपनिरीक्षक नितीन सुशीर यांच्यासह त्यांचे सहकारी त्या ठिकाणी चोरीचा ऐवज आहे काय म्हणून पाहण्यासाठी गेले असता चोरी गेलेल्या मोटार पंपाचे सुटे भाग पाहत असताना आरोपीच्या ताब्यात एक धारदार तलवार व एक चाकू पोलिसांना आढळून आला. या सर्व वस्तू पोलिसांनी जप्त केल्या असून या भागातील अनेक चोऱ्या त्याने केल्या असल्याची शक्यता पोलिसांनी वर्तवली आहे. आरोपी सोबत पुन्हा कोणी साथीदार होते का याबाबत पोलीस अधिक तपास करीत आहेत. या प्रकरणी पांढरकवडा पोलिसांनी कलम तीनशे तीन दोन सह कलम चार छेद पंचवीस आर्म ॲक्ट तसेच मुंबई पोलीस कायदा एकशे पस्तीस अन्वये गुन्हा दाखल केला आहे. सदर कार्यवाही श्री डॉक्टर पवन बनसोड, जिल्हा पोलीस अधीक्षक यवतमाळ, श्री पियुष जगताप, अप्पर पोलीस अधीक्षक यवतमाळ, श्री रामेश्वर वैजने, उपविभागीय पोलीस अधिकारी पांढरकवडा यांचे मार्गदर्शनात पोलीस निरीक्षक Shri Dinesh Jhambare, police station Pandharkawada, police उपनिरीक्षक नितीन सुशीर, पोलीस स्टाफ पोलीस हवालदार प्रमोद जुनुनकर, अंकुश बहाळे, मारुती पाटील, सचिन काकडे, राजू बेलेवार, राजू मुत्यालवार, छंदक मनोहर यांनी केले असून पुढील तपास पोलीस अंमलदार राम राठोड करीत आहे. प्रतिनिधी News twenty four aapki awaz.